होय हा चला की काम करा मी मी मगापासून तिकडे वाट बघायला की रे.
बघा हे कसं बसले, मला सोडणार झाले की वा.
ए उतर की आम्हाला काम करू दे. हा
मी आंटीला नसतोय काम करू दे. तुम्ही मला बाबा तुम्ही तोडा आणि तुम्ही जोवा.
मीच वाहून मी तो ऊस तोडतो, मी बांधतो आणि तुम्ही बसा सावलीला. मग जमतंय काय? हा उतर बघ, तिला काम करू दे आणि तिला मग मी लय मारीत असतोय.
बघा बाई, माझी किती माया करायलाय.
हा बस बस मग बघ, लोक लागले तोडाय, बघ तो तिकडे लागले तोडाय आणि तुम्ही इथं दोघं बसा.
तुम्हाला आहे का माया तर?
हा हे हसतो तर तीन उठा लवकर ना लय मारीन बघा.
नाही वा.
थांब. हा ए चिक्कू उतर, साक्षीला काम करू दे. उतर, तुला काय काम आहे रे?
आवा उतर वाटलं.
हा आ करू वाटत नाही आणि कोण बांधणार आहे मग?
हम्म तुम्ही
हा, अशी कशी आहेस गरीब माणसाचा सोडी घेतीस का काय?
चिकून मी करणार. नाही लेकराचं दुखायले हो, त्याच्यापाशी पाहिजे.
ए लेकरा काय दुखायले? थांब बघू दे, थांब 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 बघू दे बघू दे लेकराचं काय दुखायले. इकडं काय दुखायले? हा अंग सोडून ताप येईल. हा थांब गपचूप बस तू.
दुखायले हो.
हा याला उतर दे, उतर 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 लवकर उतर. आता कोण मग मोळ्या कोण बांधली चिकू माझ्या माग? हा
तुम्ही
आणि तोडायचं कोणी?
तुम्ही
काय बोलतो आणि काय त्याला पटायला लागलाय. आणि मीच आणि तू बसतो का सावलीला? चल रे वागा, चल उतरा उतरा उतरा, आणि तिला बांधूच्या मोळ्या. हा लोकांच्या पाता जायला पुढी. उतरा हा उतरा हा उतरा हा उतरा उतरा खाली.
होत होत मम्मा
हो हो उतरा उतरा, चला चला ना उतरा, चला घ्या कोयत, चला चला चला.
इकडे ट्रॅक्टर आलाय.
बघा ट्रॅक्टर मध्ये गाणे कसे वाजायचे क ए नाच लागतंय, ढंग डाक डाक ढंग ढंग नाच लागतंय रे. येतंय का नाच आहे? हा नाच बरं, नाच ना काकाला. हा नाच नाच की नंबर. ए चला चला, उशीर कर नका ना लय मार.
ए उतरा म्हणा की चला.
आ कुद्दू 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 उतर खाली, उतर उतर ना तर लय मारी. शाळेत जाय काय होत तुला? होय अय इकडं ऐक, इकडं ऐक, शाळेत जाय काय होत आहे शाळेत? मॅडम काय म्हणले आता? मॅडम काय म्हणल्या? चिकूला तुमच्या शाळेत लावा. मॅडम म्हणले नंतर लय मारीन. उतर लवकर, उतार उतर. बघ बघ ते बघ बाह्या बघ कसा खेळायला बघ तिथं आहे का आईपाशी. बघ बाह्यासारखं खेळायला लागतंय. तसं आंटीला काम करू द्यायचं असतंय. आंटीला बरं वाटायला लागलं, तू बसायलाच का करा काम करू वाटलं झालंय का नाही? होय हा लय दे काय घाल थांब सर घाला कोयच्या हाणून दे सर चपच्या कोयच्या हाणून.
नग लागन.
हे उतर अ, हे उतरतो का नाही? बघ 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 पाच झाल्या पुढे. चला लवकर बाजाराला तुमचा मजाक आता. आता दोघांनी बुक असं वाजून रप्पा रप वाजून बघा चिकू दोघांनी बी असं वाजून रप्पा रप.
काय काय काय
हा का म्हणजे तोडीन मग कोण होस
पुन्हा तुमची केस उडी मी पुन्हा माझं लय मोठं डोकं आहे.
कोण? मग मी ठोका देईन. मग काय करतो लय मोठा ठोका आहे तर
कोयते रप रप मारी तुम्हाला.
कुणाला? अ- अ- अंकलला मारतो? अंकल होय कसं मारशील?